नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता मार्केटमध्ये मस्त असे आवळे येत आहेत आणि आवळे हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. तर आज आपण तोंडाची चव वाढवणारी आवळ्याची चटणी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी साहित्य बघून घेऊया. तर इथे मी कोथिंबीर घेतली आहे, लसूण, ओलं खोबरं घेतलं आहे इथे, आणि इथे भाजलेली चण्याची डाळ ती घेतली आहे, आवळे, मिरची आणि आलं घेतलं आहे. आता आपण इथे आवळे आहेत ते कापून घेणार आहोत. तर इथे मी आवळे चांगले कापून घेते, आतली बी घ्यायची नाही. तर इथे बघा सर्व आवळे आहेत ते मी कापून घेतले आहेत. तर इथे मी आता एक पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये मी तेल घालते. तेल चांगले गरम झाले, त्यामध्ये मी चण्याची भाजकी डाळ घालते आणि ती मी चांगली अर्धा ते एक मिनिट चांगली परतून घेते. आणि यामध्ये मी लसूण घालते, आलं, मिरची घालते आणि यानंतर यामध्ये आवळे आहेत ते घालते आणि हे आपण चांगले परतून घेणार आहोत. आवळे शिजायला पाहिजेत, असे दोन ते तीन मिनिटांमध्ये आवळे चांगले शिजले जातात. तर इथे चांगले परतून घ्यायचे आहेत तेलावरती आणि यामध्ये मी आता कोथिंबीर घालते आणि कोथिंबीर ही चांगली परतून घ्यायची एक मिनिटभर, म्हणजे यातील पाणी आहे ते सर्व निघून जायला पाहिजे, म्हणजे चटणी ही चांगली ठिकली जाते. जर तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा इथे चांगलं असं परतून झालेले आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी सुरुवातीला खोबरं घालते आणि यामध्ये आता आपण कोथिंबीर, आवळे, चण्याची डाळ हे जे आपण पॅनमध्ये परतून घेतलेलं आहे ते सर्व आपण यामध्ये घालूया आणि हे आपण चांगले मिक्सरला लावून घ्यायचे आहे. तर यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालते आणि यामध्ये पाणी घालायचे नाही आणि हे आता मिक्सरला लावून घेते मी. तर हे बघा इथे हे मी चांगले असे मिक्सरला लावून घेतलेले आहे. किती छान बारीक अशी चटणी झालेली आहे. ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, खूप टेस्टी लागते आणि झटकेपट बनली जाते आणि कमी साहित्यामध्ये बनली जाते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत नमस्कार.